देवी तुळशीला राक्षसाबरोबर विवाह का करावा लागला तुम्ही भगवान विष्णूंविषयीच्या बऱ्याच कथा ऐकल्या असतील ज्यामध्ये त्यांनी खूप अवतार घेऊन तिने लोकांमध्ये अधर्म तसेच अत्याचारापासून मुक्ती दिली पण मी आज तुम्हाला भगवान विष्णूंसंबंधित अशी कथा सांगणार आहे ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही अठरा पुराणांमध्ये एक शिवपुराणामध्ये भगवान विष्णूंच्या संबंधित एका अशा कथेचे वर्णन केले गेले आहे ज्यामध्ये असे म्हटले आहे की सृष्टीच्या पालनकर्त्याने एका सती साध्वी स्त्रीचे सतीत्व नष्ट केले तर आपण जाणून घेऊयात कोण होती ती साध्वी स्त्री शिवपुराणातील रुद्रसंहितामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार पौराणिक काळामध्ये वित्रचिती नावाचा एक दानव राहत होता तसं तर तो दानव खूप पराक्रमी होता त्याच्या राज्यामध्ये सगळी प्रजा खुश होती त्याचा पुत्र दंभ होता तो धार्मिक आणि विष्णुभक्त होता वित्रचितीनंतर दंभ दानवराज बनला पण त्याला पुत्र नव्हता तेव्हा त्याला चिंता सतावू लागली की त्याच्यानंतर हा राजपाट कोण सांभाळेल त्याने शुक्राचार्यांना गुरु बनवून श्रीकृष्ण मंत्र प्राप्त केला आणि पुष्करमध्ये जाऊन गुरु तपश्चर्या करू लागला तपश्चर्या करता करता एक लाख वर्ष निघून गेले तेव्हा त्या तपस्वीच्या डोक्यातून एक प्रकाशाने व्याप्त तेज निघून तिने लोकांमध्ये पसरले ते तेज सहन करण्यासारखे नव्हते त्यामुळे सगळे देवता मुनी संतप्त झाले तेव्हा सगळे देवतागण श्रीहरी विष्णूंजवळ वैकुंठ धामामध्ये पोहोचले आणि त्यांना म्हणू लागले हे देव आम्हाला माहीत नाही इथे कोणतं कारण उत्पन्न झालं आहे कोणत्या तेजाने आम्ही संतप्त झालो आहे हे तुम्हीच सांगा हे पालनहार आम्हा शरणागतांचे रक्षण करा देवतांचे बोलणे ऐकून शरणागत वत्सल भगवान श्री विष्णू हसले आणि प्रेमपूर्वक म्हणाले देवा तुम्ही सगळे शांत राहा घाबरू नका आता काहीही उलटे सुट्टे होणार नाही कारण आता प्रलयाची वेळ आलेली नाही हे तेज तर दह्म नावाच्या दानवाचे आहे जो माझा भक्त आहे आणि पुत्रप्राप्तीच्या इच्छेमुळे तप करत आहे मी त्याला वरदान देऊन शांत करेल भगवान विष्णूंनी असं बोलल्यानंतर ब्रह्मा आणि इतर देवतांची चिंता संपली त्या सर्वांनी धैर्य ठेवून आपल्या आपल्या धामला परत केले इकडे भगवान विष्णू सुद्धा दंभला वर देण्यासाठी पुष्करला जायला निघाले जिथे तो दानव तप करत होता तिथे पोहोचल्यानंतर श्रीहरींनी आपला भक्त दंभला वर मागण्यासाठी सांगितले तेव्हा दंभने भक्तिभावाने श्री विष्णूंचे चरण पकडले आणि सारखी सारखी स्तुती करून म्हणाला हे भगवान माझ्यावर कृपा करा त्रिलोकेश मला एक असा वीरपुत्र द्या जो तुमचा भक्त तसेच महान बल पराक्रमाने संपन्न असेल त्याने तिन्ही लोक जिंकावे आणि कोणतेही देवता त्याला पराजित करू शकणार नाही दानवराज दंभ असे म्हटल्यानंतर श्रीहरींनी त्याला तो वर दिला आणि श्रीहरी विष्णू अंतर्धान पावले दंभची तपश्चर्या सिद्ध झाली होती त्यामुळे त्याची इच्छा पूर्ण झाली होती मग त्याने श्रीहरी निघून गेल्यानंतर त्या दिशेला नमस्कार करून आपल्या राज्यात निघून गेला थोड्याच दिवसानंतर त्याची पत्नी गर्भवती राहिली आणि त्यानंतर वेळ आल्यानंतर त्याच्या पत्नीने एका तेजस्वी मुलाला जन्म दिला त्याच्या पित्याने खूप मुनी ऋषींना बोलवून बोल। विधीपूर्वक जात कर्म आणि इतर संस्कार पूर्ण केले त्या मुलाच्या येण्यानंतर मोठा उत्सव साजरा केला गेला त्यानंतर शुभ मुहूर्तावर त्या मुलाचे नाव शंखचूर ठेवले गेले तो खूप तेजस्वी होता त्याने लहानपणापासून सगळ्या विद्या शिकून घेतल्या होत्या जेव्हा शंखचूड मोठा झाला तेव्हा ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी पुष्करमध्ये जाऊन तो तपश्चर्या करू लागला मग काही काळानंतर परमपिता ब्रह्मदेव त्याच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रकट झाले आणि शंखचूडला वर मागण्यासाठी सांगितले ब्रह्मदेवांना आपल्यासमोर पाहून त्याने खूप नम्रपणे त्यांना नमस्कार केला आणि ब्रह्मदेवांना वर मागताना म्हणाला भगवान मला असा वर द्या ज्यामुळे मी देवतांना पराभूत करू शकेल तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न होऊन म्हणाले तथाच तू असेच होईल मग त्यांनी शंखचूडला एक दिव्य श्रीकृष्ण कवच दिले जो सर्वत्र विजय मिळवणारा होता त्यानंतर ब्रह्मदेवांनी त्याला आज्ञा दिली की तू बद्रिका वनला जा तिथे धर्माध्वशी कन्या तुलसी सकाम भावनेने तपश्चर्या करत आहे तू तिच्याबरोबर वर विवाह कर आणि एवढं बोलून ब्रह्मदेव अंतर्धान झाले शंखचूडने ते मंगल स्वरूप कवच गळ्यामध्ये बांधले आणि ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार तो लगेच बद्रीकावनला जायला निघाला काही वेळ चालल्यानंतर शंखचूड त्या ठिकाणी जाऊन पोहोचला जिथे धर्मध्वजची पुत्री तपश्चर्या करत होती सुंदर तुलसीचे रूप खूप मनोहर होते तुलसीला पाहून शंखचूड तिच्याजवळ थांबला आणि मधुरवाणीमध्ये तिला म्हणाला हे सुंदरी तू कोण आहे कोणाची मुलगी आहे तू इथे शांत बसून काय करत आहे शंखचूडचे हे मधुर बोलणे ऐकून तुलसीने सांगितले मी धर्मध्वजची तपस्विनी कन्या आहे आणि इथे तपश्चर्या करत आहे तुम्ही कोण आहे शांततेत तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे तिथे जा तेव्हा शंकरचूड तिला म्हणाला हे सुंदरी तू मला ओळखत नाही का तू माझे नाव ऐकले नाही का अरे देवतांना पळापळ करायला लावणारा शंखचूड आहे पूर्व काळामध्ये मी श्रीहरींचा होतो एका शापामुळे मी दानव शंकरचूड म्हणून यावेळी उत्पन्न झालो आहे या सगळ्या गोष्टी मला माहीत आहे कारण भगवान श्री कृष्णांच्या प्रभावामुळे मला पूर्वजन्मीच्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि परमपिता ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार मी इथे तुझ्याबरोबर विवाह करण्यासाठी आलो आहे जेव्हा दानवराजने आदरपूर्वक तुलसीला या सगळ्या गोष्टी सांगितल्या तेव्हा तुलसी प्रसन्न झाली आणि हसून म्हणाली आज तुम्ही मला तुमच्या सात्विक विचारांनी पराजित केले आहे मग तुलसी त्याला वेदोरक्त उपदेश देऊ लागली त्यावेळी तिथे ब्रह्मदेव प्रकट झाले आणि म्हणू लागले शंखचूड तू हिच्याबरोबर वर व्यर्थमध्ये का वादविवाद करत आहे तू गंधर्व विवाहाच्या विधीने हिचे पाणी ग्रहण कर मग ब्रह्मदेव तुलसीला म्हणाले साध्वी तुलसी तू तु अशा गुणवान माणसाची का परीक्षा घेत आहे हा तर देवता असुर आणि दुष्ट लोकांचा मानव करणारा आहे हे, हे सुंदरी तू त्याच्याबरोबर वर संपूर्ण लोकांमध्ये नेहमी उत्तम स्थानावर चिरकाल राहशील इतकंच नाही तर मृत्यूनंतर हा पुन्हा गो लोकी श्री कृष्णांना भग्वा, प्राप्त हो आणि त्याच्या मृत्यूनंतर तू सुद्धा वैकुंठामध्ये चतुर्भुज भगवा भगवानांना प्राप्त करशील एवढं बोलून ब्रह्मदेव त्यांच्या धामला निघून गेले त्यानंतर शंखचूड तुलसीबरोबर विवाह करू त्याच्या वडिलांच्या तिथे निघून गेला त्यानंतर काही काळाने देवगुरु शुक्राचार्य यांच्या आज्ञेनुसार राजा बनवले गेले त्यानंतर शंखचूटने देवतांवर आक्रमण केले ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या वरदानामुळे कोणतेच देवता त्याच्यासमोर टिकू शकले नाही आणि सगळे रणभूमी सोडून पळून गेले मग देवी भद्रकाली शंखचूड बरोबर युद्ध करण्यासाठी रणभूमीवर आली त्यानंतर दोघांमध्ये भयंकर युद्ध झाले काही काळानंतर युद्धभूमीवर आकाशवाणी झाली हे देवी तुम्ही शंखचूडला या युद्धामध्ये पराजित करू शकत नाही कारण हे तुमच्यासाठी अवैध आहे कारण जोपर्यंत शंखचूडच्या शरीरावर हे अभेद्य कवच आहे आणि त्याची पत्नी तुलसीचे असं असंखंडित आहे तोपर्यंत याला रणभूमीमध्ये कोणीही हरवू शकत नाही हे ऐकून देवी भद्रकाली भगवान शिवांसमोर गेले आणि त्यांनी आकाशवाणीबद्दल सांगितलं मग भगवान शिव श्री विष्णूंकडे गेले आणि त्यांना शंखचूडच्या वधासाठी प्रेरित केले मग भगवान शिवांच्या आज्ञेमुळे श्री विष्णू तिथून निघाले आणि त्यांनी एका वृद्ध ब्राह्मणाचा वेष धारण केला आणि शंखचूडच्या जवळ जाऊन म्हणाले यावेळी मी तुमचा याचक बनून आलो आहे मला भिक्षा द्या हे ऐकून शंखचूड म्हणाला हे ब्राह्मण तुम्हाला काय पाहिजे तेव्हा ब्राह्मण रूपी श्री विष्णू म्हणाले दानवेंद्र तू मला आधी हे वचन दे जे तुला मागेल ते तू देशील हे ऐकल्यानंतर शंखचूड ओमच्या उच्चारणासही हे मान्य करतो तेव्हा ब्राह्मण रूपी भगवान श्री विष्णू म्हणाले मला तुझे कवच पाहिजे हे ऐकल्यानंतर दानवराज शंखचूडने त्याला प्राणांपेक्षा प्रिय असलेले कवच त्या ब्राह्मणाला दिले या प्रकारे श्रीहरींने ते कवच त्यांच्याकडे घेतले आणि मग शंखचूडचे रूप घेऊन देवी तुलसी जवळ गेली तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी तुलसीच्या महालाच्या द्वाराशी नगाडा वाजवला आणि जय जयकाराने सुंदरी तुळशीला आपल्या आगमनाची बातमी दिली ते ऐकल्यानंतर सती साध्वी तुलसीने पतीच्या रूपामध्ये आलेल्या भगवान श्री विष्णूंचे पूजन केले खूप गप्पा मारल्या पण काही वेळानंतर देवी तुलसीच्या मनामध्ये शंका निर्माण झाली मग शंखचूड रूपी भगवान श्री विष्णूंना तिने प्रश्न विचारले की तुम्ही कोण आहे तुम्ही माझे सतीत्व नष्ट केले आता मी तुला शाप देते त्यानंतर तुलसीचे बोलणे ऐकून भगवान श्रीहरी त्यांच्या वास्तविक रूपामध्ये आले मग त्यांचे रूप पाहून तुलसीने ओळखले की हे साक्षात विष्णू आहेत व तिचे पतिप्रत्य नष्ट झाले होते त्यामुळे ती चिडून श्री विष्णूंना म्हणू लागली की हे विष्णू तुमचं मन दगडासारखं कठोर आहे तुमच्यामध्ये थोडीसुद्धा दया नाही माझा पतीधर्म नष्ट झाल्यामुळे माझे स्वामी मारले गेले तुम्ही पाषाण हृदयी कठोर दयारहित आणि दुष्ट आहे त्यामुळे आता माझ्या शापामुळे तुम्ही पाषाण स्वरूपच व्हा असं बोलून शंकरचूडची ती सती साध्वी पत्नी रडू लागली आणि शोकाकुल होऊन विलाप करू लागली तेवढ्यातच तिथे भक्तवत्सल भगवान शंकर प्रकट झाले आणि ते तुलसीला समजावून सांगताना म्हणाले आता दुःख दूर करणारे माझे बोलणे ऐक आणि श्रीहरींनी सुद्धा शांत मनाने हे ऐकावे कारण तुमच्या दोघांसाठी जे सुखकारक असेल तेच मी तुम्हाला सांगणार आहे तू जी इच्छा ठेवून तप केले होते हे त्याच तपश्चर्येचे फळ आहे नाहीतर हे असं कसं होऊ शकतं तपश्चर्येला अनुरूपच फळ मिळाले आहे आता तू शरीर त्यागून दिव्य देह धारण कर आणि लक्ष्मी समान हो नित्यश्री हरींबरोबर बरोबर वैकुंठ विहार कर तुझं हे शरीर जे तू सोडून देशील नदीच्या रूपामध्ये परिवर्तित होईल ती नदी भारतवर्षामध्ये पूर्ण रूपाने गंडकी नावाने प्रसिद्ध होईल महादेवी काही काळानंतर माझ्या वरामुळे तुझ्या सामग्रीमध्ये तुळशीचे महत्त्व प्राप्त होईल हे सुंदरी तू स्वर्गलोक मृत्यूलोक आणि पाताळ लोकामध्ये नेहमी श्रीहरींच्या शेजारी निवास करशील आणि फुलांमध्ये श्रेष्ठ तुळशीचे रोप होशील तू वैकुंठामध्ये दिव्य रूपधारिणी वृक्षदातीश्री देवी म्हणून नेहमी श्रीहरींबरोबर राहशील तसेच तिकडे भारतवर्षमध्ये नद्यांची अधिष्ठात्री देवी होशी ती परमपुण्य प्रदान करणारी होशी तसेच श्रीहरितुझ्या शापामुळे दगड बनून भारतामध्ये गंडकी नदीच्या किनारी राहते तिथे त्या दगडावर एक चक्र तयार होत त्यामुळे त्याला शालिग्राम शील असे म्हटले जाईल तसेच चक्रामुळे त्याला लक्ष्मीनारायण सुद्धा नाव असेल विष्णूंची शालिग्राम शिला आणि वृक्षस्वरूपीनी शिरोमणी तुलसी नेहमी अनुकूल आणि खूप प्रकारच्या पुण्यांची वृद्धी करणारी असेल जो शालिग्राम शिळेवरून तुळशीपत्र दूर करेल त्याला जन्म जन्मांतरामध्ये स्त्रीयोगाची प्राप्ती होईल तसेच जो शंख दूर करून तुळशीपत्र बाजूला काढेल तो भार्याही होईल आणि सात जन्मापर्यंत रोगी बनून राहील जो महाज्ञानी पुरुष शालिग्राम तुलसी आणि शंख एकत्र ठेवून त्यांचे रक्षण करतो तो श्रीहरींचा आवडता होतो एवढं बोलून भगवान शंकर श्रीहरी आणि तुलसीला आनंदित करून तिथून अंतर्धान पावले इकडे भगवान शंकरांचे बोलणे ऐकून तुलसीला आनंद झाला तिने तिच्या या शरीराचा त्याग करून दिव्य रूप धारण केले तेव्हा कमलापती विष्णू तुलसीला बरोबर घेऊन वैकुंठात निघून गेले तिच्या सोडलेल्या शरीराने गंडकी नदी प्रकट झाली आणि भगवान अच्युत सुद्धा तिच्या किनारी माणसांना पुण्य प्रदान करणाऱ्या शिळेच्या रूपामध्ये परिणित झाले त्यातून ज्या शिळा गंडकी नदीच्या पाण्यामध्ये पटतो त्या परम पुण्यप्रद असतात ज्या त्या ठिकाणीच राहतात त्यांना पिंगला म्हटले जाते त्या प्राण्यांसाठी संतापकारक असतात मला आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा